आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 18 फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 18 फेब्रुवारी रोजी प्लुटो दिवस असतो. 18 फेब्रुवारी रोजी घडलेल्या घटना. 1965 गांबियाला इंग्लंडपासून स्वातंत्र्य मिळाले. 1998 ज्येष्ठ गांधीवादी नेते, माजी केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्राचे माजी राज्यपाल सी सुब्रमण्यम यांना सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न प्रदान करण्यात आला. 2001 संगीतकार आणि गायक भूपेन हजारिका यांना मध्य प्रदेश सरकारने लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित केले. 2002 नासाच्या मार्स ओडिसी स्पेस प्रोबने त्याच्या थर्मल एमिशन इमेजिंग सिस्टीमचा वापर करून मंगळाच्या पृष्ठभागाचे मॅपिंग करण्यास सुरुवात केली. 18 फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. 1486 योगी चैतन्य महाप्रभू. 1823 रावबहादूर गोपाळहरी देशमुख पत्रकार. 1836 रामकृष्ण खुदिराम परमहंस. 1871 बॅरिस्टर विठ्ठलभाई पटेल थोर देशभक्त राजकीय नेते. 1883 मदनलाल धिंगरा क्रांतीवीर. 1898 एन्झो फेरारी, फेरारी रेस कारचे निर्माते. 1911 कॅप्टन वासुदेव श्रीपाद बेलवलकर ऐतिहासिक कादंबरीकार. 1914 जान निसार अख्तर उर्दू शायर व गीतकार. 1926 नलिनी जयवंत अभिनेत्री. 1927 मोहम्मद जहूर खय्याम हाशमी संगीतकार. 1933 नवाब बानू अभिनेत्री. 18 फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. 1294 कुबलाई खान मंगोल सम्राट. 1405 तैमूर लंग मंगोल सरदार. 1564 मायकल अँजेलो इटालियन शिल्पकार. 1967 जो रॉबर्ट ओपेनहायमर अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ, अणुबॉम्बचे जनक. 1992 नारायण श्रीधर बेंद्रे चित्रकार. 1994 पंडित गोपीकृष्ण कथ्थक नृत्यशैलीचे बनारस घराण्याचे नर्तक. 2015 डी रामनाडू भारतीय अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.